गेल्या काय काय माहित सगळ्या बाया, आता मला एकटीलाच जावं लागल. येते बाय पटकन जाऊ. वड पूजायला आज ही इथली मिनी कुठे गेली दिसत नाही. आज ह्या वर्षी कसं काय बरं हाक नाही मारली तिने.
आलो इतके लवकर?
हा मग काय आता कुठं गर्दी तेव्हा असते वड पूजायला, पहिल्यावानी बाया येतात होय वड पूजायला.
हा आता नाही कोणी जास्त करून येत.
हा तुम्ही इथं बसले, जेवण बिवण केलं का नाही?
नाही अजून करायचंच या.
बरं बघू इकडं पाय पडू द्या आजच्या दिवस.
आहे का नाटक? पाया पडून दे म्हणतात, घडीत हाणून दे म्हणतात. आईला सगळं चांगलं आहे, पण हे काय माझा पिछा सोडेना. आता काय करून काय नाही. बायको पण चांगली, मग आता काय डोक्यालाच कार झाला बाबा, कुणाला सांगून कुणाला नाही. दात पण आपलंच आहेत आणि होट पण आपलंच आहेत. लय टेन्शन आहे माझं. टेन्शन कुणालाच माहित नाही व्हायचं किती टेन्शन आहे ती. हे बाया काय पिछा सोडे नाही, लयच अवघड आहे देवा.
काय चाललंय?
कर देवा.
वहिनी कुठे?
अरे गेलं बाहेर गेली ती.
तू का लय टेन्शन मध्ये टकलं पडलं तू टेन्शन घेऊ कसं काय?
तुला नाही कळायचं माझं दुःख आहे, तू ग बस.
काय मित्रांना नाही कळा असं काय? सांग सांग.
सांग का काय झालंय खरंच?
सांग सांग.
तुला नव्हतं का माहिती ती माझी ती लग्नाच्या आधीची ती गर्लफ्रेंड?
कोण रे?
ती.
तुला मस्त 15 गर्लफ्रेंड होती, त्यातली नाव सांग एखादीचं.
अरे जिच्या मी ती नव्हतं का प्रेम केलं?
खरं प्रेम केलं तर हात कापून घेतलेलं ती होय?
हा.
मीनाक्षी?
हा ती मीनाक्षी.
आणि तिने लय त्रास दिलाय होय?
अरे ती पिछा सोडून लय त्रास देते बाबा, तुला काय सांगू आता.
मिटतंय का नाही?
अरे काय आज मिटतंय ते, आधी मस्त लग्नाच्या आधी प्रेम होतं तिच्यावर, पण आता घरच्यांनी नाही लग्न लावून दिलं, आता काय करणार?
अरे तोच नाही केलं, खरं बोलत जा की.
घरच्यांनी, घरची म्हणली हे हिच्यावर करायला लागेल.
हा.
आज नशिबाने बायको चांगली भेटली, तिच्यावर पण लय मी प्रेम करतो. पण आता तिला तर काय सांगू शकत नाही मी.
करतो पण त्रास देते का ती मीनाक्षी मग?
लय त्रास देते बाबा.
मी एक पर्याय आहे बा माझ्याकडे.
काय?
तू हा म्हणत असलं तर.
काय सांग की मला सांगितलं शकत सांगून.
तिला म्हणायचं तुम्हाला फोन न करू, मेसेज न करू, नाही मी जीव देईन.
तिला लय बऱ्याच सांगून बघितलं, तिला काय फरक नाही पडत.
मला तरी तिथेच नंबर.
ते तुझा फोन तरी उचलेन का? ब्लॉक करून टाकेन 2 मिनिटात.
का नाही उचलायचं? ब्लॉक नाही करणार मी म्हणणार मी हर्षल आहे,
अरे लय माझ्या डोक्यात लय टेन्शन आहे लय.
अरे हर्षल, तुला काय फोन बिन केला कळते का नाही?
मी हर्षल आहे मा.
मेसेज केलेले फोन केला तर उचलत नाही, काय नाही, काय नाटक करतो तू? हा, इथं बसला असं निवांत काय इग्नोर करतो मला?
तुला मी एक तुला सांगितलं कळतं का नाही? ए बोल की, मगाशी लयच बोलतो होता ना, आता बोल हिला.
अहो दे की विषय सोडून यांचा विषय दे की सोडून.
तिला त्याला काय बोलायला होतो? तू प्रेम केलं त्याला बोलायला लाव.
आणि तुला सांगता येत नाही डायरेक्ट तिला.
तुझ्यामुळं मला फाशी घ्यायची वेळ येईल, कळलं का?
काय माझ्यामुळं?
त्यामुळं
घे फाशी मग, नाही तर मला दे, दे मला.
हो, हिला दी.
माझं लग्न झालंय, माझा आता विषय कट कर, मी तुला आधी सांगतोय.
तुला आधी कळलं नाही का? तू कशाला मला न सांगता लग्न का
मी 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 मी
अरे पण ही तुझ्याबरोबर लग्न केल्यावर बोलती तुला दे खाशीन दे फाशी.
केलं तू? मग ह्याने काय माझ्या संग लग्न नाही केलं का?
मी माझ्या बायकोबरोबर सुखी आहे.
मी तुझ्या संग राहील, मी हे करीन, मी ते करीन.
तू तुझं लग्न कर आणि तुझ्या तिकडं नवऱ्या तिकडे जा, तू नको मला त्रास देऊ, मी तुला आधी सांगतोय.
कुठं जाऊ मी?
तुझ्यामुळं मला ना लय.
तुमचं जमा नाही का? जमवायचं का तुमचं?
जमवतो माझं लग्न आता.
आमच्या ओढीत ना एका पोराचं लग्न नाही झालं, तुमचं करायचं असलं
अरे तुला लाज वाटते का? तुझ्या मित्राला सांग की व्यवस्थित पहिलं राहायला.
ए ही बघ, ही बघ, आपलं जे पहिलं होतं ना होतं, आता मी माझ्या बायकोबर लय सुखात आहे.
काय होतं ते होतं?
तू मोकरम नको नाही चक्कर मारत जाऊ, मोकरम नको ना फोन करीत जाऊ.
अरे पण तू माझी का जिंदगी गाठोळ केली? तू माझी कसं जिंदगी गाठोळ केली ते सांग मला पहिले.
तुझ्या जिंदगीच मला वाटलं केलं, माझं लग्न झालेलं आहे.
तू
आता तू तुझ्या लाईफमध्ये कोण हो तुम्ही?
काय लग्न झालेलं आहे?
काय चाललंय?
दे की त्यांना भिक्षा देव.
काय चाललंय?
त्याला विचार काय चाललंय,
ती पैसे मागायला तुझं भिक्षा भिक्षा
कसले पैसे हो?
विचार त्याला कोण आहे, काय साठी आले, काय आले ते विचार त्याला.
काय हो, काय चाललंय?
काय नाही बाबा, हे कोण आहेत काय नाही, तुझी गाठ घ्यायला आल त्या.
कोण आहेत? मी कोण आहे? तुला असं तुला वाटते का मी कोण आहे असं विचारतोस मला अजून?
त्या दे
तिला सांगतोस, सांग की तुझ्या बायकोला कोण आहे ती. काय का बसा
काय भाऊजी, भाऊजी काय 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 गोळे
मला नाही माहिती कोण आहे.
खाली येतो.
ए बाबा, माझ्या नवऱ्याला काय हात लावतीस?
ए
तुझ्या नवरा विचार मी कोण आहे ती
आ कोण आहे मग सांग.
बघ हे मला
सरक बाजूला, चल सरक.
विचार.
हो काय हो,
बघा हानती बघा, तुमचीच मैत्रीण आहे म्हणली.
हानती बघा.
इकडे खाली खाली व्हा पहिले. काय काय घोटाळे सांगा मला लवकर लवकर सांगा. खाली व्हा.
खाली बस की इथं, खाली बस.
4 वर्ष झालं तर मध्ये चालू आहे, 4 वर्ष
सांग वहिनीला सांग की.
काय
झालं आणि त्यांनी तुझ्या संग लग्न केले मला लपून, आता नखरे करताय.
हो काय म्हणता ती? काय ही?
लग्न ऐक ना, अगं तुम्ही सांगतो, लग्नाच्या आधी होतं पण आता काय नाही.
काय
काय लग्न झालं? 4 वर्ष झालं ते माझ्यासोबत राहिलंय, आता तुझ्या संग लग्न केले त्यांनी, मला सांगितलं पण नाही.
अहो ग बसा की तुम्ही कशाला खोटं बोलताय?
अरे काय का बस तू एक मध्ये मध्ये चोंबडेपणा तुझा एक, बस गपचिप.
चोंबडेपणा मित्र आहे माझा त्यो, खोटं बोलायचं नाही येत समज तुमचा.
मित्र आहे, काय खोटं बोलायचं नाही,
वहिनी काय बी म्हणतात त्या भिक्षा
तुम्ही
ते आता सगळं माहिती आहे.
मागायला.
तुम्ही घ्या बरं माझ्या शपथ, शपथ घ्या लवकर ये.
ही घेता शपथ असलं
म्हणजे नाही का
अहो त्या भिक्षा मागायला आल्या तर.
अगं बाया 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 बाया,
अरे जा की तुमच्या घरी. दिलं का भांडणं लावून?
गप्पा तुम्ही खाशील मारत
दिलं का भांडणं लावून नवरा बायको?
माझ्या आयुष्याचं वाटोळ केलंय आणि
वहिनी का बसा, वहिनी का बसा, वहिनी गप्पा.
ए गप की, अर्धा किती तिकडे कळा तुझं.
मी नसते जात. अरे तू काय माझ्या हातात करतोय रे?
आता भाऊजी कसं करू?
चला आपलं, चला आपलं.
अरे बघ तिची जिंदगी वाटोळी, माझी जिंदगी वाटोळी केलीस.
ए बाया, माझ्या नवऱ्याला हात लावू नको.
काय बाया माझ्या हात नको लावू.
काय माझ्यासमोर खुशाल आ होत ती होत पहिला, आता आलीस त्या दार पुजायला वाय ग.
काय होत होतं मग त्याला काय मला सोडून द्यायचं होय का?
आ
बसा वहिनी खाली बसा,
होता ती होता पहिला होता तुझा.
खाली बघ.
ए ग बस तू बाबा.
वहिनी खाली बसा.
आ काय रा करूनच्या करून वरणा करून बोलायला लागला तिथं माझ्या आयुष्याचा पट्ट्यामुळे करून ठेवला होता तर तिकडच तुझं काळ करायचं होतच ना पहिलंच. आ आ काय काय जाऊ दे भाऊजी, इथं माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे.
वहिनी खाली
जाऊ दे का जाऊ दे. ही बाई आज माझ्या दारात आली, काय करायचं मी सांगा ना, मी काय करायचं?
लग्न करा, आपण करू लग्न लावून देऊ आपण ह्यांचं कोणाबर तरी.
हा
माझं ते लग्न लावून तू आता.
आता तुम्हीच म्हणता तुम्हाला लग्नाची काय
काय ही पिढा काय करून ठेवली? आ तुम्ही मला लग्नाची, मी तुम्हाला हजार वेळा विचारत होते का नाही?
ह्याला कळावं नाही होय वर्षाला.
लग्न करताना विचारत होते ना मी तुम्हाला.
अरे इतकीच तुझी चांगली बायको असून तू असलं धंदा नव्हता करायला पाहिजे.
हा बघा भाऊजी, पटलं पाहिजे ह्यांना.
अरे मी तुला
अरे तुला पटलं पाहिजे खरंच.
आज घरी कोण नाही, आत्या नाही, मामा नाही.
तू माझ्या टोकली होतो का? मी तुला मगाशी काय सांगत होतो, मी तुला काय सांगितलंय की लग्नाच्या आधी होतं, लग्न झाल्यापासून
हा नाही ना, तुम्ही का बसा, आत्या मामा येऊ द्या. ही काय ना ती सरळ मी त्यांच्या समोर मांडणार, माझ्या आई बाप बी बोलवणार.
जाऊन द्या,
मी गबसन कशी गबसन मी?
जाऊन द्या वहिनी,
हा
मी नसते जात अशी.
जाऊन द्या जरा, जाऊन द्या, जाऊन द्या.
ए बाई, बघ तुझ्या मी ना पाया पडते आज वड सावित्री पौर्णिमेच्या ना, तुझ्या पाया पडते मी. बघ आज काय होतं ना लग्नाच्या आधी ते सोडून दे बाई, पुढं
निसा धिंगाणा झाला घरी
असं कसं सोडून देऊ सांग बरं?
सोडून दे. मग लग्नाच्या आधी करायचं होतं ते करायचं काय? आज
मग त्याने लग्न केलं, माझी तर चुकी आहे का?
तू
तुझी चुकी ना,
त्यात माझी काय चुकी आहे का?
माझी बाजू कळ
माझी काय चुकी आहे?
नाचकापणा
मी काय तर केलं मला सांग,
मग मी
करतोय तो आधी.
माझं काय चुकलं त्यामध्ये?
काय केलं सांग ना आता, मी काय केलं मला माहित होतं का तुझं? तू आता अगं तुझं तरी लग्न होईल, पण ह्यानी जर मला सोडून दिलं ना माझ्या आयुष्याचं वाटोळं होईल, त्याचं काय?
मग आता मी माझ्या आयुष्यात पहिलंच आठवडं झालेलं आहे.
वहिनी
आता मी काय करू सांग? माझा दोष काय होतं?
राहिलं का माझ्या आयुष्यात आठवडं व्हायचं काय?
माझा दोष काय ह्याच्यात सांग ना.
तुझा ह्यात काही दोष नाहीये, पण
हा
तुला
माझा तरी दोष आहे का ह्यात मला सांग तू.
मग मी म्हणते ना तुझी चुकी नाही,
ह्यांनी माझ्या आयुष्यात आठवडं केलं ना. हे तू गप.
ह्याच्या आयुष्य ह्यानी तुझ्या आयुष्यात वाटोळं, मी काय
अहो
हो
केलं मग माझ्या?
असा धिंगाणा करू ना एखाद्याच्या घरी.
हा बघ, हा बघ, मी ना आज आज ह्याच्यासाठीच बाई वड पूजून आले सकाळ सकाळ,
अरे गप तू तर.
जाऊ द्या वहिनी, त्याची काय चुकी?
पहिलीच वड सावित्री पौर्णिमा माझी.
वहिनी त्याची काय चुकी?
हा त्याची काय चुकी म्हणजे कळत नाही, शेण खाताना कळत नाही का अगोदरच?
जाऊ द्या आता, येऊ त्याला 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 सांगितलं, मला 4 वर्षापूर्वी दिली सोडून, पण आता पुन्हा दारात आली, तो काय करीन म्हणतोय
हा
4 वर्षापूर्वी सोडून नव्हतं दिलं.
मग.
8 दिवस झाले मी गावाला येतो, तो पण कान करून ठेवलं यांनी.
ए बघ, अहो मी काय म्हणते, मला भांडायचं नाही, मला काय तमाशा करायचा नाही गावासमोर.
मला बी तुझ्या संग भांडायचं नाही, मी का तुला भांडायला आले नाही, मी त्याला भांडायला आले होते.
जावा घ्यावा समजून आणि जावा.
मग भांडायला हा भांडायचा विषयच नाही ग. आज जर चार चौघामध्ये जर कळालं ना, तुझी तर तुझी जाईन ना, आमची बी जाईन.
अरे वाढ की त्यांना, अरे वाढ त्यांना
माझी राहिलीच काय जायची आता?
काय राहिले बघ, असं कुणाचं काय होत नसतंय, ती लग्नाच्या आधी होतं ती होतं. मला एवढं म्हणायचंय, जी काय असेल ते तुम्ही आता लग्नाच्या आधी जर सोडून द्या.
जरा.
झाला का तिकडे घेऊन जा म्हणून.
हो चला चला तुम्ही.
आज मी माझ्या नातेवाईकात बाई तुला काय सांगू, मी तोंड दाखवायला मला जागा नाही राहायची, मला कुठेतरी जाऊन जीव द्यावा लागणार आता तुमच्या दोघांपुढं.
हो वहिनी पाय.
बरं जाऊ, टेन्शन नको घेऊ, मी जाते निघून. फक्त तुझ्याकडे बघून फक्त चालले मी, दुसरं काहीच कारण नाहीये. हे आता चपलीने हाणलं असतं मी.
हो जाऊन द्या ना, जाऊन द्या. तुमचे पाया पडू का? तुमचे पाया पडू का? जाऊन द्या.
तुझ्याकडे बघून मी चालले फक्त, नाही त्याला नाही आयुष्यभर अक्कल घडवली असते याला.
अहो जावा की आता, पाया पडू तुमच्या.
काय जावं की रे,
मी मित्रप्रमाणे पाया पडू का? जावा की अहो.
तुझ्याकडे बघून चालले मी, दुसरं काही सुद्धा कारण नाही बघ जाण्याचं. आणि ह्या नीट समजून सांग, अजूनही काही ना काय करून ठेवल.
आली मोठी शहाणी
अय शहाणाच्या बाता करणारे, तुमच्यामुळे मला आज त्यांचं ऐकून घ्यायचा. आता मी आहे ना उद्याच्या उद्या जात असते निघून, कळलं ना? ही काय कुटाणा केला ना ती पहिल्यांदा सगळा मिटवायचा आणि मग माझ्याकडे यायचं.
ती बाईच तसली अहो.
भाऊजी मला सांगू नका, टाळी एका हाताने वाजत नाही, कळलं का? का खाली मान घालून बसलं होतं मग ही का घातलं का? लाज वाटते का हसायला एवढं सगळं करून धरून? आ कोण हसतंय म्हणजे?
कोण असतंय
अरे पण सांगायचं असतं ना बायको तुझ्या.
आ मी म्हणलं लय माझा नवरा चांगला आहे, सकाळ सकाळ गेले तिकडं वडाच्या झाडाची पूजा करायला, काय तर म्हणलं साता जन्मी ह्योच नवरा भेटू दे. अरे एकाच जन्मात एवढं आहे, पहिल्याच वट पौर्णिमाला मला कटाळा आणि कदूर आणून सोडलास तू. हा दोघात म्हणजे काय सणासुदीला काय पीडा आली ही दारामध्ये माझ्या?
जाऊन द्या, तुमच्या दोघात नका भांडणं करू तिच्यामुळे.
आ लाज वाटायला पाहिजे ना ह्यांना.
जाऊन द्या.
ह्याला कळायला पाहिजे होतं, पण आता जाऊन दे, होत असते कोणा कोणतरी चुकी.
काय नाही, चूक चूक काय असली चूक नसती गडे, कळलं काय? हा, त्या पुरीला काय बोलता येते का दारात आल्या आपल्या?
जाऊन दे, द्या
हा, उद्या तिने हिच्यावर कंप्लेंट टाकली काय मारायचं का मग फाशी घेऊन? हा, गुतू द्या कसा गुतू द्या, नवरा येणार ना तर मीच फाशी देऊन मारला.
गुतून येऊ चांगला गुतून द्या, ह्याला कळायला पाहिजे ना. जाऊन दे, जाऊ वहिनी तुम्ही चॅट व्हा, चहा करा लवकर.
कसं आहे बघितलं का?
अरे हाय, पण तुला कळायला पाहिजे होतं लागा.
अरे मी तुला आता काय सांगत होतो की लग्नाच्या आधी होतं, लग्न झालं मी तिला म्हणलं माझा हे कर, तिला सांगितलं का
अरे तुझी बायको पण लय तापट आहे, आणि कुणीकडे काय असलं सांगून टाक तुझ्या बायकोला, नाही तू मेलास तू.
तुला ना तुला ते पहिल्यापासून माझ्या जळायची सवय लागली, त्यामुळं माझं कुठं काय नाही तुला माहिती. ते होतं 4 वर्षापूर्वी, 4 म्हणजे 4 वर्ष होतं लग्नाच्या आधी होतं. लग्न झालं तिला मी आता काय सांगितलं
आणि आता तिथे दिवशी साक्षी बरं जाऊन तिचा विषय सोड, चल चल, गरम झाला लय तुला पाचतो 90 20 चल.
ते मला काढू
का प्राईट पितो तू?
चल सॉफ्ट ड्रिंक बोलणी मी तसली दारू पिऊन नाही पित मी.
सॉफ्ट ड्रिंक ब्रिंक नाही भाऊ आपल्याकडे, माझ्याकडे पैसे 30 रुपये आहेत.